बोलायचं नाही कोणी. झालं ना? झालं का? साहेबांना ठेवा सगळ्यांनी. नको नको.
नाही नाही, घोषणा बिषणा काय नाही, तुम्ही ते सर्व आता बॅनर ठेवा.
चला, ओके साहेब, ओके Thank you sir. हे सगळ्यांनी पलटी करून ठेवा सगळं.
गाडी ठेवा, गाडी ठेवा, गाडी ठेवा.
हे जाऊ द्या गाडीमध्ये प्रत्येकाला, चला.
थोड्या दोन दोन तीन ठेवलं चालेल.
हा बोल ना.
नको नको, आता जाऊ ना, गाडी जाऊ ना तुमचं.
सागर बांगला सांगतोय. हे कोणीच काय बोलायचं नाही बरं का, का बोलायचं नाही. हा सगळे उभे राहा फक्त, बाकी काही गोष्ट नका करू. हो पिंटू शेट पुढे या, पुढे या सगळ्यांनी. बस बॅनर खाली ठेवा आता, बॅनर खाली ठेवा, बॅनर खाली ठेवा. पिंटू शेट कुठे? पिंटू शेट
काय व्हिडिओ काढू का फक्त धरू ना?
हो, अध्यक्ष कुठे आहे? पुढे या अध्यक्ष, थोडं मागे सरा, थोडं मागे सरा, मागे सरा थोडं.
थोडं मागे सारखं ना दादा, थोडं मागे सारखं ना, थोडं मागे. हो, इकडे इकडे जाऊ, इकडे उभं.
राज्याच्या विधानसभा निवडणुकांचा निकाल लागलाय. महायुतीला बहुमत मिळालंय, त्यामुळे महायुती सरकार स्थापन करणार आहे. मात्र आता त्यानंतर जी आता चर्चा सुरू झाली आहे की मंत्रिपद कोणाला मिळणार यावरून सगळीकडे चर्चा सुरू झालेली आहे. सर्वांनीच त्या ठिकाणी शर्यतीत आहेत, अनेक नेते आहेत, माजी आमदार राहिलेले आहेत जे आता पुन्हा निवडून आले आहेत, ते सर्वच या रांगेत आहेत. मात्र काही जुन्नर म्हणजे किल्ले शिवनेरी येथून काही शिवप्रेमी आलेले आहेत, त्यांचं म्हणणं आहे की जुन्नरला देखील मंत्रिपद मिळावं. जुन्नरचा जर निकाल आपण पाहिला तर शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजितदादा गट यांच्यात लढत झाली तर तिसरे होते Sharad Sonawane जे माजी आमदार आहेत ते अपक्ष म्हणून निवडून आलेले आहेत आणि त्यामुळे आता त्या ठिकाणी आम्ही इच्छा आहे ती व्यक्त केली. शिवप्रेमींचं नेमकं म्हणणं काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. शिवप्रेमी थेट आज दादरमध्ये आलेले आहेत, छत्रपती शिवाजी पार्क मैदानात या ठिकाणी ते जमलेले आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय नेमकं तुमचं म्हणणं काय आहे?
सातत्याने शिवाजी महाराजांच्या नावाने अनेक सरकार आली, अनेक सरकार गेली. शिवनेरीवर यावंच लागतं. तर माझं असं म्हणणं आहे, या तालुक्यामध्ये शिवाजी महाराजांचा जन्म झाला, या महाराजांनी उभ्या जनतेला, रयतेला न्याय दिला आणि आराध्य दैवत म्हणून ते जन्माला आले ती पावनभूमी. आज तिथल्या जनतेचं असं म्हणणं आहे, गेली पंच्याहत्तर वर्षात कधीही या भूमीला मंत्रिपदाच्या रूपाने न्याय मिळालेला नाही. शरददादा सोनवणे जनतेच्या मनातले आहेत. त्यांनी जगातील सर्वात उंच पुतळ्याचं काम चालू केलेलं आहे आणि शिवाजी महाराजांचे विचार घेऊन चालणारा हा मावळा यांच्या रूपाने जुन्नरच्या जनतेला मंत्रिपद मिळावं म्हणून तो आमचा हक्काचा लढा.
तुम्ही Sharad Sonawane यांचे कार्यकर्ते की शिवप्रेमी म्हणून या ठिकाणी?
शिवप्रेमी जाऊ.
आम्ही मुळात आम्ही या ठिकाणी आलो, बाळासाहेबांनी या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे. आमचं म्हणणं हे आहे की आम्ही इथं जमलेले सगळे जुन्नर तालुक्यातले छत्रपतींचे मावळे आहोत. पंच्याहत्तर वर्ष झाले महाराष्ट्राची सुरुवात, महाराष्ट्राच्या निर्मितीचा कलश ज्या छत्रपती शिवरायांच्या जन्मस्थळापासून सुरुवात झाली या महाराष्ट्राची, त्या शिव किल्ले शिवनेरीला तुम्ही दरवेळेला वंचित का ठेवता? सरकार येतात, सत्ता बदलतात, युती असेल, आघाडी असेल, पण या वेळेला आम आमची अपेक्षा या शिवशाही सरकारकडून अशी आहे की हे सरकार आहे शिवशाहीचं. माझं म्हणणं यांना हे आहे की आमचा जो जुन्नर तालुका आहे हा जुन्नर तालुका या राज्याच्या सुरुवातीचा तालुका आहे, जिथे जिथे सुवर्ण कलश आहे या शिवनेरीचा सन्मान या वेळेला कुठंतरी झाला पाहिजे. आणि या वेळेला आम्ही एखाद्या व्यक्तीसाठी या ठिकाणी मंत्रिपद मागायला आलो ना, आम्ही आमच्या तालुक्यासाठी मंत्रिपद मागतो. देशाचं जे दैवत आहे ते आदरणीय छत्रपती शिवरायांचा जन्म त्या ठिकाणी होतो, तिथून सगळ्या गोष्टींच्या हालचाली होतात, तिथून सगळ्या गोष्टींच्या सुरुवाती होतात आणि मग त्या त्या तालुक्याला वंचित का? असा एकही वर्ष नाही का ज्या वर्षी या राज्याचे मुख्यमंत्री, ते कोणीही मुख्यमंत्री असो, त्यांना त्या ठिकाणी राजांना नतमस्तक होण्यासाठी यावंच लागतं. मग त्या तालुक्याला प्रतिनिधित्व का नको? तर द्यायलाच पाहिजे. हा आमचा तालुका हा या राज्यामध्ये किल्ले शिवनेरी दरवेळेला मुख्यमंत्री येतात, त्या ठिकाणी आमच्या सर्व शिवप्रेमींचं असं म्हणणं आहे की त्या ठिकाणची व्यवस्था पाहण्यासाठी त्या ठिकाणचा जो कोणी आमदार असेल तो तुमच्या राज्य मंत्रिमंडळामध्ये त्यांना कॅबिनेट मंत्रिमंडळाचा दर्जा द्या. तो दर्जा किल्ले शिवनेरीला मिळेल, तो दर्जा शिवभूमीला मिळेल, जुन्नर तालुक्याला मिळेल, तो व्यक्तीला मिळणार नाही.
पण जर मिळाले नाही तर काय?
म्हणून तुमची भूमिका काय?
नाही, आम्ही शांततेच्या मार्गाने ती मागणी करत आहे. नंतरची भूमिका सन्माननीय यशस्वी ठरेल. आणि फक्त आमची एवढीच मागणी आहे, आम्ही सगळे जुन्नरहून आलो, शिवप्रेमी आहोत. आमची मागणी एवढीच आहे की शिवजन्मभूमीला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे आणि मंत्रिपदाच्या रूपाने.
जर आपण पाहिलं तर सध्या सर्वच या ठिकाणी मंत्रिपदासाठी जी मागणी आहे मागणी या ठिकाणी केली जात आहे.
मला पण बाबा आता लाईव्ह चालू.
अजूनही काही शिवप्रेमी आहेत, त्यांच्याशी देखील बोलणार आहोत.
हॅलो.
काय नेमकं तुमचं एक शिवप्रेमी म्हणून काय भूमिका आणि
महाराष्ट्र राज्यात जे जे मुख्यमंत्री झालेत आतापर्यंत ते मानवंदना द्यायला एकोणीस फेब्रुवारीला शिवजन्मभूमी तिथे शिवनेरी इथेच येतात. दोन हजार चौदा साली पण जे आपले नरेंद्र मोदी साहेब होते निवडून यायच्या आधी ते पण तिकडे येऊन गेले होते. तर आमचं म्हणणं हेच आहे की ती मानवंदा मावन मानवंदना आणखी उंच करण्यासाठी तुम्ही मंत्रिमंडळात आम्हाला शिवजन्मभूमीला हे स्थान दिलंच पाहिजे.
हॅलो, बोल ना. अरे मुंबईला आलोय रे.
आम्ही पुन्हा व्यक्तीसाठी हे स्थान मागत नाहीये, तर हे शिवजन्मभूमी ही राज्यात, देशात किंवा पूर्ण जगात कुठली शिवजन्मभूमी ही एकच आहे, त्याच्यासाठी आम्हाला हा न्याय पाहिजे.
गाडीला चा गाडी चावी कोणाला सांगितलं ते वर असेल त्याच्याकडून चावी घे.
Sharad Sonawane निवडून आले नसते तर तुम्हाला ही तर मागणी केली
नाही ती तर मग घरून चावी घे.
नाही, आमची मागणी कोणीही निवडून येऊ द्या, आमची मागणी शिवभक्त म्हणून हीच आहे की आमच्या जुन्नर तालुक्याचा आमचा हक्क आम्हाला द्या. आमचा सन्मान तुम्ही ठेवणार आहात की नाही? ज्या वेळेला तुम्ही भोसले घराण्यांना ज्याप्रमाणे सन्मान देता त्यावेळेला ती जन्मभूमी आहे ना, तिचाही सन्मान ठेवा. कोणीही आमदार असू द्या, आमदार कोण हे महत्वाचं नाहीये, व्यक्ती कोण हे महत्वाचं नाही. आमचा सन्मान, आमचा तालुक्याचा सन्मान, जन्मभूमीचा सन्मान तुम्ही करा.
एक मे एकोणीसशे साठ ला जो सुवर्ण कलश तिकडे यशवंतराव चव्हाणांनी जो हे केला महाराष्ट्र राज्यात, तेव्हापासून आमची शिवजन्मभूमी वंचित आहे.
वरतीच आहे ना? गाडी गावात आहे.
मग आमदार कोणी असो पण आमच्या जन्मभूमीला न्याय मिळाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
बरं चालेल, ते ते जैन घेईन त्याच्याकडे चावी दे तेवढी.
आम्हाला हक्क मिळाला पाहिजे.
बाया ते घेईन, गाजर काही घेईन बायांना.
आपण जर पाहिलं त्या शिवप्रेमींसोबत आपण चर्चा केली, त्यांचं म्हणणं आहे आमदार कोणी असो, आता जरी शरद सोनवणे निवडून आले असले, त्यांच्या जागी आणि कोण असतात तरी जो कोणी निवडून येईल त्यांना मंत्रिपदाचा दर्जा आमच्या किल्ले शिवनेरीला या ठिकाणी त्याला कुठेतरी मानवंदना मिळाली पाहिजे, ही एकंदरीत भूमिका आहे.
अजून हे त्या तळ्यात मळ्यात जायला हा त्याच्याकडे. चालेल चालेल, मग तो त्याला तो नंबर पाठवतो बघ त्याला.
त्यामुळे आता महायुती सरकार नेमकं काय भूमिका घेत आहे हे देखील पाहावं लागेल.
त्याचा तुला पाठवतो.
व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन करातसह गिरीश कांबळे, साम टीव्ही, मुंबई.
चलो.
एक मिनिट थांबा.
आता सगळ्यांनी
ए एक मिनिट हा, बाईट करूया आपण.
झालं?
ए
आले का तुम्ही?
हो आले.
थोडं थोडं मागे सरा, मागे सरा, थोडं पांगून उभे राहा थोडेसे, सगळ्यांना दिसू द्या.
अरे काय म्हणताय?
गाड्या गाड्या काढायच्या.
दोन
जवळ करू का?
फोन कट केला, फोन कट.
मिनिटं शांतता घ्या. हे गिरीश,
सारखेच फोन येतो.
थोडं मागे
तू त्याला फोन करून विचार ना जरा, मी त्याच्यामध्ये गडबडीमध्ये.
सगळं
हा विचार आणि सांगा कोणाला पण विचार, विचारून त्या डायरेक्ट.
हे बाईट घेतो पहिले.
नाही नाही,
जे असेल त्याला फोन करून विचारून त्या.
एकच सेकंड, रोल आहे.
आज तुम्ही या ठिकाणी आलेला आहात, बाळासाहेबांना अभिवादन सुद्धा केलेलं आहे. नेमकी मागणी काय आहे?
आम्ही जुन्नर तालुक्याचे सगळे शिवभक्त आहोत. आम्ही आमचा हक्क मागायला आलो. सत्तर वर्षापासून ज्या महाराष्ट्राची निर्मिती ज्या ठिकाणावरून झाली, जिथे छत्रपतींचा जन्म झाला, त्या किल्ले शिवनेरीला, त्या जुन्नर तालुक्याला तुम्ही सन्मान देणार आहात की नाही, एवढाच प्रश्न आम्ही या शिवशाही सरकारला विचारायला आलो. आमचं मागणं प्रेमाचं आहे. या शिवशाही सरकारने आमच्या जुन्नर तालुक्याला न्याय द्यावा आणि आम्हाला कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा त्या ठिकाणी मिळावा, ही मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी आलो.
अ, Sharad Sonawane निवडून आले म्हणून ही मागणी होते की काय?
असं काही नाहीये, तुम्ही समजून घ्या. आज विशेष दिवस पण असा आहे, स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचा स्मृती दिन आहे. ज्यावेळेस एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्राचा कलश घेऊन सुवर्ण कलश शिवनेरीवर आले आणि तिथेच ते पहिली कॅबिनेट झाली. शिवभक्त आमच्या भावनांना हात घालण्याचा विषय कोणत्या राजकीय नेत्याचा नाही. आमचा हेतू असा आहे की या शिवजन्मभूमीला सातत्याने त्या उंचीपासून वंचित ठेवलेला आहे आणि आता कोण निवडून आले हे आमच्यासाठी महत्त्वाचं नाही. तर आमचं असं म्हणणं आहे, शेजारच्या अनेक तालुक्यांना तुम्ही तो मान सन्मान देता, परंतु शिवजन्मभूमी ज्या ज जन्मभूमीतून महाराजांचा जन्म होऊन अख्ख्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत, त्यांच्या जन्मभूमीला कॅबिनेटचा दर्जा द्यावा आणि तो एक वेगळा उंचीचा तालुका म्हणून या महाराष्ट्रात गणला जावा, ही हक्काची मागणी करण्यासाठी आम्ही आलो.
आणि आम्ही सगळे शिवभक्त म्हणून आलो.
सगळे जुन्नर.
एक व्हिज्युअल हो.
जुन्नर शिवजन्मभूमी.
व्हिज्युअल घ्या. थोडं सगळे मागे झालं तर एक व्हिडिओ घेतील मला.
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट, एक मिनिट,
काय बॅनर आहे का?
काही आहे का हातात?
एक मिनिट, एक मिनिट.
अरे बाबा कसे आहात?
थांबा एक.
बाबांची बाईट घ्या.
नाही नाही घ्या ना तुम्ही बोला ना. हा चालेल ना. नाही काय काय होतं मला काय अजून माहिती नाही.
नाही घेतले घेतले बाबा या.
थांबा थांबा. सर्व जुन्नरकर या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेत, नेमकी मागणी काय?
आताची विधानसभा हा जुन्नर विधानसभेमधून आपल्याला सर्वांना माहितीच आहे की आपले शिवभक्त किल्ले शिवनेरीचे सुपुत्र आमदार Sharad Sonawane अपक्ष म्हणून बहुमताने निवडून आले आणि कित्येक दिवसाची सगळ्या आपल्या शिवभक्तांची आणि जुन्नरकरांची एक मागणी आहे की आपल्या जुन्नर विधानसभेसाठी किंवा आपल्या किल्ले शिवनेरीसाठी मंत्रिपद मिळालं पाहिजे. आणि ह्याच मागणीसाठी आपण सर्वजण म्हणजे मुंबईकडे असतील, गावाकडे जुन्नर सगळे रहिवासी असतील, ते मोठ्या संख्येने या ठिकाणी दादांना मंत्रिपद मिळालं म्हणजे जुन्नरला मंत्रिपद मिळावं ह्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आणि जुन्नरकर सगळे आपले रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आणि ह्याच मागणीसाठी आपण मुख्यमंत्री साहेब असतील, म्हणजे आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, अजित पवार साहेब असतील, आपण सर्वांनी मिळून म्हणजे जुन्नरकरांच्या वतीनं आपण एक मागणी करत आहोत की आमच्या ह्या शिव किल्ले शिवनेरीला एक मानाचं पान आणि मंत्रिपद मिळावं यासाठी आम्ही आग्रही भूमिका या ठिकाणी मांडण्यासाठी सर्वजण एकत्रित आलेलो आहोत.
याआधी काही चर्चा झाली का? काय ग्रीन सिग्नल भेटला?
चर्चा चालूच आहेत. आपणही दादांनीही कदाचित तिकडे मागणी केली असेल, आम्ही आमच्या वतीनं तिकडे सांगतोय की आम्हाला आमच्या ह्या किल्ले शिवनेरीला मंत्रिपद मिळालं पाहिजे. त्यासाठी आपणही त्यांच्याकडे आमच्या सगळ्यांच्या वतीनं आपण तिकडे मागणी केलेली आहे. आता हे सगळे जे वरिष्ठ नेते आहेत हे तिन्ही पक्षाचे नेते ठरवतील आणि त्यातून आपल्याला वाटतंय की एक चांगल्या प्रकारचं पॉझिटिव्ह आपल्याला मंत्रिपदासाठी नक्कीच न्याय मिळेल.
पिंटू शेठ, पुढचं नियोजन सांगा.
हो दादा,
सांगा, सगळं नियोजन सांगा. सांगा ना, तुम्ही उभे राहा.
सांगा.
नमस्कार.
जायचं का?
हो पिंटू शेठ, आम्ही दर्शन
आतमध्ये जाऊन आले का? दर्शन करून आले?
दादा यांना
वर्षा बंगल्यावर बोलवलंय,
स्मृतीस्थळावर आहे.
डायरेक्ट ओके.
तिथून सागर बंगल्यावर जायचं आपल्याला.
मी काय म्हटलं, आपल्या प्रमुख मुंबईचे पदाधिकारी
अजून खूप सारे लोक येतात, येत आहेत. थोडा वेळ थांबू, मग आपण
नाही, घेऊ ना पहिले दादाशी भेटून घेऊ, दादांशी भेटून घेऊ आणि मग ठरवू काय करायचं.
दादांशी पण भेटून मग
राजकर साहेब
मी डी सी एमला मी पण पत्र बनवतो. प्रत्येक जण जाईल ना तर त्याचा इम्पॅक्ट वेगळा पडेल, असं माझं म्हणणं आहे. थोडा फरक पडेल
इकडनं गेले पाहिजे, इकडनं ना, इकडनं असेल ना.
असं माझं म्हणणं आहे.
या ठिकाणी सगळ्यांना विनंती करण्यात येते की आता आपण सगळ्यांचं दैवत असणारे बाळासाहेबांच्या स्मृतीस इथं विनम्र अभिवादन केलंय आणि आता आपण या ठिकाणावरून सगळे मंडळी, अजून काही लोक येतात त्यांची थोडीशी वाट पाहूया. सगळे एकत्र जमून आपण या ठिकाणावरून वर्षा बंगल्यावर गाडीने जाणार आहोत. प्रत्येकाने प्रत्येकाची गाडी घ्यायची आहे, कुठलाही गडबड गोंधळ नको, शांततेच्या मार्गाने त्या ठिकाणी जाणार आहोत. आपली त्या ठिकाणी भेटीची वेळ निश्चित झालेली आहे आणि त्याप्रमाणे आपण सगळेजण जाऊन त्या ठिकाणी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांची भेट घेणार आहोत. सगळ्यांनी शांततेच्या मार्गाने त्या ठिकाणी पोहोचायचं.
चालणारे एक शिवभक्त Sharad Sonawane या माध्यमातून निवडून आलेले आहे. त्या माध्यमातून जुन्नर गोत्रे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य असं स्मारक उभं राहत आहे. नव्हे तर जवळजवळ अडीचशे फुटाचा ध्वज हा उभा राहतोय. म्हणून आमची जुन्नरकरांची आग्रही मागणी आहे, नव्हे तर संपूर्ण शिवभक्तांची मागणी आहे की ह्या शिवमावळ्याला, छत्रपतींच्या भूमीला मंत्रिपदाचा कॅबिनेट मंत्रिपद मिळालं पाहिजे, कारण त्यांनी संपूर्ण देशाची मान उंचावणार आहे. त्याचं कारण हा शिवभक्त आहे आणि या शिवभक्ताने जो विडा उचललेला आहे छत्रपतींच्या पुतळ्याचा, सर्वात जगातील सर्वात उंच.
वर्ष वर्षाला जायचं.
हॅलो, हे का आलो आतमध्ये आलो की.
हा गणेश. सर्व दादांचे शिवभक्त आता हिंदू रुद्र सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावर दर्शन घेत आहेत. शरददादा, तुमच्यामुळे आम्हाला सर्व शिवभक्तांना हा योग आला, समाधीस्थळाचा भेटण्याचा योग आला आणि आम्हाला शिवजन्मभूमीसाठी मंत्रिपद मागण्यासाठी तुम्ही जे आम्हाला संधी दिली त्याबद्दल आम्ही शिवभक्त सर्व जुन्नर तालुका आपले सदैव ऋणी राहू.
आता चारशे सव्वीस चालू. खरंच दादावर प्रेम करणारे खूप सारे कार्यकर्ते फक्त कार्यकर्त्यांच्या फोनवरती इथं जमा झालेले आहेत. का तर शिवजन्मभूमीला सन्मान मिळावा, शिवजन्मभूमीला कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा मिळावा.
हो नमस्कार.
किल्ले शिवनेरीचे शिलेदार शिवभक्त आदरणीय आमदार शरददादा सोनवणे यांची नुकतीच आमदारपदी निवड झाल्याबद्दल सर्व तमाम जनतेच्या वतीनं दादांचं हार्दिक आभा अभिनंदन. आणि शिवशाही सरकारमध्ये आदरणीय शरददादांचा मंत्रिपद देऊन गौरव करावा, सन्मान करावा, हीच खरी अ, शिवभूमीच्या अ, चरणी प्रार्थना. आणि पुन्हा एकदा दादांचं अभिनंदन. आणि सरकारला पुन्हा एकदा विनंती आहे की जुन्नर तालुक्याच्या तमाम जनतेच्या वतीनं आपण शरददादांना मंत्रिपद देऊन आपण त्यांचा सन्मान करावा अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज शिवजन्मभूमीतले सर्व मतदार नागरिक हे आज इकडे मुंबईच्या दिशेने ब- आलेले आहेत. सगळे शिवभक्त जुन्नरच्या ब- दिशेतून इकडं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे स्मृतीस्थळ जिथं आहे इथं जमलेले आहे. त्याचं कारण असं आहे की गेले सत्तर पंच्याहत्तर वर्ष शिवजन्मभूमीला मंत्रिपदाचा न्याय भेटलेला नाही. ज्या शिवनेरी गडावर महाराष्ट्राच्या व- सुवर्ण कलशाची स्थापना झाली, स्वर्गीय अ, यशवंतराव चव्हाण साहेब तिकडं आले होते, तिकडे कॅबिनेट झाली. त्या जुन्नर तालुक्याला, त्या शिवजन्मभूमीला आजपर्यंत एकदाही मंत्रिपद भेटलेलं नाहीये. पण शिंदे साहेबांचा एक काम करण्याचा एक करिश्मा आहे, ते ग- न्याय देतात, कार्यकर्त्यांना न्याय देतात. आणि आम्हाला असं वाटतं की ह्यावेळेस शिंदे साहेब शिवजन्मभूमीला न्याय देऊन महाराष्ट्राच्या शिवभक्तांना आनंदित करतील की जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आहे त्या शिवजन्मभूमीला कॅबिनेट मंत्रिपद देऊन पूर्ण महाराष्ट्राच्या शिवभक्तांना आनंद देण्याचं काम हे शंभर टक्के शिंदे साहेब करतील असे आमचं आम्हाला सर्व शिवभक्तांना त्यांच्याकडून हीच अपेक्षा आहे.
म्हणजे दोघा भावांनी मागणी केली.
असू द्या, यावं या.
नाही का या?
इकडे या.
आज या ठिकाणी जुन्नर तालुक्यात तालुक्यातून असंख्य असे शिवभक्त आणि शरददादाचे समर्थक या ठिकाणी खऱ्या अर्थाने माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्याकडं मंत्रिपदाची मागणी करण्यासाठी आलेले आलेले आहेत. आतापर्यंत जुन्नर तालुक्यावर जो अन्याय झालेला आहे, खरं बरं खरं तर शिवजन्मभूमी इथून मागे जे ना त्यांना मंत्री मिळायला हवं होतं, परंतु आता अपक्ष म्हणून जे आमचे शरददादा निवडून आलेले आहेत त्यांना शिवजन्मभूमीचा एक मंत्रिपदाचा मान मिळावा अशी सर्व आमच्या कार्यकर्त्यांची मागणी आहे. त्या त्यासाठी हजारो कार्यकर्ते जुन्नरवरून आज या ठिकाणी दादर या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री आणि उप उपमुख्यमंत्री या दोघांचीही गाठ घेऊन आम्ही त्यांना एक निवेदन निवेदन सादर करणार आहोत. नाहीतर सर्व कार्यकर्ते फार त्याच्याने या आवेशाने या ठिकाणी आले, त्यांचा मान सन्मान या दोघांनी राखावा आणि आमच्या जुन्नर तालुक्याला मंत्रिपद द्यावं असे मी नम्र विनंती करतो.
जुन्नर विधानसभेमध्ये आपल्या सर्वांचे हक्काचे असणारे, जनसामान्यांचा बुलंद आवाज असणारे शिवभक्त आदरणीय शरददादा सोनवणे यांना जुन्नरच्या मायबाप जनतेने आशीर्वादरूपी विधानसभेमध्ये पाठवलेलं आहे. आमच्या सर्वांची एकच मागणी आहे, किल्ले शिवने शिवनेरीच्या जन्मभूमीला खऱ्या अर्थाने न्याय मिळावा आणि तालुक्याचा सर्वांगीण विकास व्हावा याकरता शा या शिवशाही सरकारने दखल घेऊन दादांना कॅबिनेट मंत्रिपद द्यावं अशी आमच्या सर्वांची युवा वर्गाच्या वतीनं विनंती आहे सरकारला.
नाही नाही होईल हो, तिथे चार पाच गल्ल्यांमध्ये टाका गाड्या, गाड्यांचा काय इश्यू नाही. तो तो त्याची पार्किंग बरोबर बघेल, काय इश्यू नाही एवढा, काय अडचण नाही. झालं ना आता कसं काय नंदू शेठ बोला फटाफट.
चला गावावरून आलेले.
मी काय म्हटलं, त्या पन्नास टक्के
एका एकाला मागे बसून.
तो इथं वेळ नका घालू आता.
हा, मग ते बरोबर होणार.
बघा, सगळ्यांना दादांचा असं विनंती आहे, आता यानंतर आपण सगळ्यांनी गाड्या काढून वर्षा बंगल्यावर जायचंय. तिथं दादांनी माननीय मुख्यमंत्री साहेबांची आपली अपॉइंटमेंट फिक्स केलेली आहे सगळ्यांची जुन्नर तालुक्यातील लोकांची. शांततेत आपण ती मागणी करणार आहोत की आम्हाला शिवजन्मभूमीला मंत्रिपद द्यायचे. त्यानंतर आपण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सागर बंगल्यावर जाणार आहोत. सगळ्यांनी शांततेत एकामागे एक गाड्या घ्या, घाई करायची नाही कुणी. सगळे आल्याशिवाय आपण कुणीच आतमध्ये जाणार नाही आहोत.
चला.
जे आहे ते बाजूला टाका.
आता बाकीचे सगळे वर्षावर.